तर सुनेत्रा पवार यांची राजकीय कारकीर्द नेमकी काय आहे ती आपण एकदा पाहूया. सुनेत्रा पवार यांचा जन्म अठरा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये धाराशिव इथं झाला. माजी मंत्री पद्मसिंह पाटील यांच्या त्या भगिनी आहेत. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये एस बी एस आर्ट्स आणि कॉमर्स कॉलेज संभाजीनगर इथून त्यांनी बी कॉम केलं. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये अजित पवारांसोबत त्यांचा विवाह झाला. दोन हजार दहा मध्ये environmental forum of India E F O आयची त्यांनी स्थापना केली. बारामती टेक्स्टाईल कंपनीच्या त्या अध्यक्ष आहेत. बारामती टेक्स्टाईल कंपनीच्या अध्यक्ष पदावर सध्या त्या आहेत आणि त्याचबरोबर सामाजिक, शैक्षणिक आणि पर्यावरणीय कार्यामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. समाजकारणासह शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे. विद्या प्रतिष्ठान या शैक्षणिक संस्थेच्या त्या विश्वस्त आहेत. तर हाय टेक्स्टाईल पार्कच्या बारामती हाय टेक्स्टाईल पार्कच्या त्या अध्यक्षही आहेत. दोन हजार चोवीसला लोकसभा निवडणूक त्यांनी लढवली. दोन हजार पंचवीस मध्ये मात्र त्या राज्यसभेवर त्यांची निवड झाली.